आपलं नाव काय?
एलिझाबेथ अरुण, एलिझाबेथ विकास सोनकांबळे.
राहता कुठं?
मी पुण्याला राहते सर, पण गावी शेती करण्यासाठी अधूनमधून येत असते.
गाव कोणतं आहे?
गाव दरेगाव.
तालुका?
तालुका देगलूर आहे, जिल्हा नांदेड आहे.
काय नेमकं समस्या म्हणजे काय घडली तुमची घटना काय घडली?
सर, माझ्या नवऱ्याने अगोदरच फसवून लग्न केलं होतं, प्रेम करून.
नवऱ्याचं नाव काय?
विकास गंगाराम सोनकांबळे.
कुठं राहता तो?
तो आता सध्या तर वळंकीत राहत आहे सर.
गाव कोणतं आहे त्याचं?
दरेगाव आहे.
दरेगावला राहण्याचं कारण नाही?
नाही आहे.
बरं, पुढे?
सर, त्यांनी माझ्यासोबत आता शेतात काम करत असताना मारहाण केली. मांगटी अवलाद बहीणचोद असं म्हणून मारत, ननंद दीर सगळेजण मिळून घरचे घर मारत होते.
किती लोक होते मारताना?
10 ते 12 लोक होते.
कशानं मारले तुम्हाला?
चपलीनी, हाताने, लाकडाने किंवा पाय चिखलात टाकून तुडवलेत पण.
बरं.
चाकू, चाकू, बंदूक पण होती सर त्यांच्याकडे.
बंदूक आहे का?
हो, आहे सर.
बरं, त्याला परवाना आहे का नाही?
परवाना आहे की नाही आहे, चोरीचे आहे सर. तो मिलिटरीत होता तेव्हा चोरी केलेली आहे त्यांनी.
बरं, पुढे काय झालं अजून घटना?
पुढे सर, नंदनी शेतातून गावापर्यंत केस पकडून दिरांनी पण लाताबुक्क्यांनी मारत सगळ्या गावामध्ये.
नंदचं नाव काय तुमच्या?
सुनीता कोल्हे.
कुठं राहते ती?
ती काकंडी गावात राहते. मारण्यासाठी ती गावात आली सर.
धीराचं नाव काय?
धीराचं नाव प्रकाश गंगाराम सोनकांबळे.
दोघांनी येऊन मारले का?
दोघांनी नाही सर, 2 नंदा, एक दीर आणि नंदांचे 4 मुलं, सगळ्यांनी मारले सर.
बरं.
हां, आणि कपडे दिरांनी असं कपडे ओढून ओढून मारले. का मारलं तेच नाही समजत आहे. दिराचा हक्क नाही सर मला मारण्याचा, नंदेचा पण नाहीये किंवा भाच्यांचा पण नाहीये.
बरं. मारायचं कारण काय?
मारायचं कारण काही नाही सर, की त्याला आधी पहिली बायको आहे ती मला सांगितलीच नव्हती. माझ्यासोबत लग्न करून 25 वर्षे तो पुण्यात राहत होता. 2023 पासून मला सोडून तो कुठे गेला तो माहितीच नव्हतं. मग आता माहिती झाल्यानंतर मला शेती घर असल्यामुळे मी त्याला हक्क मागितला तर त्याच्या माझ्या लेकरासाठी शिक्षणाचे पैसे हे ते सगळं भाड्याने राहत असल्यामुळे मी त्याला पैसे मागत होती, तर तो डायरेक्टली सगळ्यांना घेऊन येऊन मारत होता सर. शेती करून 2 वर्षे झाले मला. पण
याबद्दल पोलीस स्टेशनला तक्रार केलात का?
भरपूर वेळा NCR झालेली आहेत सर.
काल गेलतात का पोलीस स्टेशनला?
हो, गेली होती.
काय म्हणले पोलीसवाले?
पोलिसांनी फक्त NCR करून घरी पाठवून दिले सर. पण माझ्या नंदेवर आणि दिरावर आणि सगळ्यांवर FIR झालाच पाहिजे सर.
म्हणजे तुमच्या
त्यांनी मारण्याचा मला काही अधिकार नाही आहे. माझ्या लेकराला माझा हक्क मिळालाच पाहिजे. शेती, घर सगळंच काही मिळालं पाहिजे. जे आहे ते द्यायला सांग. आणि जे सवतीचा मुलगा आहे सर, तो बी अंगावर येत होता माझ्या.
बरं.
किती लोकांवर केस व्हावं असं तुम्हाला वाटतं?
15 तर लोक, कमीत कमी 15 होते सर. शेतामध्ये काम 2-3 दिवसापासून मी करत होते, पण 4 बायका असल्यामुळे त्यांनी कमी लोक बघून पण मारायला अंगावर आले.
मारहाण करताना कोणी सोडा नाहीत का तुम्हाला?
कोणच नाही सोडवलं सर, त्यांनाच काठी घेऊन मारत होता तो, अंगावर जात होता.
आता पुढची अपेक्षा काय आपली?
पुढची अपेक्षा काय नाही सर, लेकरांना माझ्या घर शेत जे बी काही आहे ते त्यांनी द्यावं आणि माझ्यापासून नील व्हावं.
मग मालकावर पुढची केस करायची का नाही?
करायची सर.
पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे?
पोलीस स्टेशनला तक्रार करायची.